नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. चारधाम यात्रा आणि केदारनाथचं दर्शन प्रत्येकाचं स्वप्न असतं. असंच स्वप्न आम्ही 19 मित्रांनी बघितलं आणि नियोजन केलं आणि सहजच तारीख ठरवली. तारीख होती 26 जून. माऊली, आपण फक्त नियोजन करायचं, करता करविता परमेश्वर आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे, आम्ही 26 जून ही तारीख ठरवली होती. त्या दिवशी आषाढ, शुद्ध आषाढ महिना सुरू होत होता आणि आम्ही सर्वांनी त्या दिवशी प्रस्थान केलं. प्रस्थान करत असताना आम्ही श्री भद्रा मारुती यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद म्हणून आमच्यासोबत एक नारळ प्रवासामध्ये बांधून घेतलं. प्रवास सुरू करण्यापूर्वी मनामध्ये खूप घबराट होती, कारण की दरड कोसळल्याने जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडणे याच्या बातम्या प्रसारमाध्यमातून ऐकत होतो. पण माऊली, खरंच भद्रा मारुतीचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतरनं खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आणि त्याचा रिझल्ट म्हणजे आमच्या सगळ्यांचे दर्शन खरंच खूप चांगल्या पद्धतीने आणि सुरक्षितरित्या झाले. आणि केदारनाथ येथे आम्ही पवित्र आषाढी एकादशीच्या दिवशी दर्शन घेतले. खरंच हा अविस्मरणीय क्षण होता. आणि 17 दिवसानंतर आम्ही सगळेजण सुरक्षितरित्या छत्रपती संभाजीनगरमध्ये परत आलो आणि श्री भद्रा मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या प्रवासाची सांगता घेतली. खरंच माऊली, विश्वास ठेवा, देव नक्कीच तुमची साथ देतो. जय श्रीराम, हर हर महादेव. धन्यवाद.